नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंसाठी उद्धव ठाकरेंना सोडलं, शिंदेसोबत गुवाहाटीला गेलो, भाजपच्या नादाला लागलो, आता त्याच भाजपने आपले रंग दाखवायला सुरुवात केली आहे. उद्धव साहेबांना सोडून आता पश्चाताप होत आहे, असं देखील या नेत्यांनी म्हटलंय. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ठाकरेंना सोडून त्यांच्यासोबत आलेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्ष कार्यालयासाठी एकनाथ शिंदे यांनी जनता दल सेक्युलर पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागा कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्ग येथे 909 चौरस फूट जागा जनता दल सेक्युलर पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली होती. त्यातील काही केवळ 200 चौरस फूट जागा एकनाथ शिंदे सरकारने जनता दल सेक्युलर पक्षासाठी ठेवून बाकीची 700 चौरस फूट जागा प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मात्र फडणवीस सरकारने हा निर्णय बदलून पुन्हा ही जागा जनता दल सेक्युलर पक्षाला दिली. बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदेंचं फडणवीस काही चालू देत नाही, त्यामुळे ठाकरेच बरे होते, त्यांना सोडून पश्चाताप होत आहे, अशी भावना प्रहार पक्षामध्ये आता निर्माण झाली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.